रिंकू, पाहून घे म्हटलं आता कुठं आलो आपण. घरी म्हणत होती सांगत नाही सांगत नाही, कुठं नेतात, टॉकीजमध्ये नेता काय, गार्डनमध्ये नेता काय, हॉटेलमध्ये नेता काय म्हणत होती. पाहून घे म्हटलं कुठं आलो आपण.
अव इथं यायच्या पहिलेच माहीत झालं मले आपण कुठं चाललो तर. मले रस्ता नाही माहीत काय, ह्या रस्ता कुठं जाते काय नाही. जसं आपण इकडे निघालो तसंच माहीत झालं का आपण महाराजा बागमध्ये चाललो.
हुशार आहे ना मग रिंकू, पाहिल्याबरोबरच समजते तिले कोणता रस्ता कुठं जाते काय जाते, सांगायचंही काम नाही पडलं.
नाही तर काय मग, आपण घरून निघालो आणि ऑटोत बसलो तेव्हापासून मी पाहूनच राहिली कुठं नेते काय नेते. मग अर्ध्यात नाही आलो तर मला माहीतच झालं आपण इथं शिवून राहिलो म्हणून.
हा हो काय.
अमाय दादा नाही दिसून राहिले, काहून दादा नाही आला काय आपल्या संग?
नाही हो, आलाच तर नाही तो. पहिले हाव हाव केलं त्यानं आणि मग वेळेवर म्हणते, आई म्हणते मी 2-3 वेळा जाऊन आलो म्हणते, आता तुम्हीच जा ना घुमून फिरून या म्हणते, मी आराम करतो म्हणे आजचा दिवस, असा म्हणत होता. तर आपण निघालो आणि तो घरीच थांबला.
हा काय, मी समोर निघाली तर माझ्या लक्षच नाही दादावर. मी म्हटलं सगळे येऊन राहिले, नाही तर आणलं असतं जबरदस्ती, चाल दादा चाल दादा, आला असता दादा आपल्या संग. आता सगळे आले तर याले पाहिजे ना दादा ना.
हा जाऊ दे ना, आहे ना आता बाबा आहे, काका आहे, मामाजी आहे, काकाजी आहे, सगळेच आहे. आता त्यानं पाहिलं म्हणते तर नाही आला तो.
हो आई ते तर आहे म्हणा, पाहिलं दादानं, पण संग राहते तर आणखी मजा येते अशी म्हणून राहिली मी. बरं जाऊ दे, नाही आला तर नाही आला. चला मग परीचे पप्पा काढा म्हटलं तिकीट आणि चला.
हो हो. पंकज, लय मोठं गार्डन आहे म्हटलं. हो हो काकाजी, मोठं गार्डन आहे ना, आता तर जमतेम सुरुवातच झाली म्हटलं. चला आता पाहून घे जा किती मोठं गार्डन आहे तर. लय वेळ लागते म्हटलं घुमाले, 2-3 घंटे कमी पडते, एवढं मोठं गार्डन आहे म्हटलं. आता आपल्याजवळ वेळ कमी आहे, पाहू तरी जेवढं घुमणं होईल तेवढं घुमू म्हटलं. बरं बरं चाल मग, तू या मागं मागं येतो आम्ही.
दारा काऊन म्हटलं लेकराले असंच काऊन आणलं? हा कपडे नाही घालून देता येत काय? तशी घेऊन आली बन्यांवर. हा याचे कपडे कुठे आहे म्हटलं? अहो म्हटलं लय चिडचिड करून राहिले होती हे गरमीचे अन ताई म्हणते काढून दे म्हणते कपडे, काही नाही होत म्हणते, तर काढून दिले मग कपडे यायचे, बॅगेत ठेवले आहे, राहू द्या ना, काय होते, हवा लागून राहिली चांगली मस्त. पण म्हटलं चांगलं दिसते का असं? हा बन्यांवर ना हाफ चड्ड्यावर घालून दे ना, टी शर्ट घालून दे, टाकून दे त्याच्या अंगात. हा आता तू उतरलो ना ऑटोच्या खाली तर आता घालून दे मग कपडे. राहू द्या ना, हा आणखी रडायला लागन, आता लहानच आहे ना, काय होते असेच राहीन तर. हा मोठे मोठे माणसं तसेच घुमते म्हटलं बन्यांना हाफ पॅन्टवर. हा हे तर लहानच आहे, राहू द्या. चला बरं तुम्ही समोर चला, मॅड नका करू आता तुम्ही. एक तर ह्या लेकरानं डोकं खराब करून ठेवलं ऑटोत, आता तुम्ही लागले कपडे कुठे आहे कपडे कुठे आहे. पकडा बरं यायले, पकडू पकडू हात दुखून जाते, याले पकडा मग त्याले पकडा, घ्या पकडा थोडेसे, पकड ना थोडेसे पकड, मग समोर पकडन मी. असं आहे मग. हा पकडायला लावतो तर येते जीवावर, तो पकड ना तो पकड, मायच लेकरं होय, तुमचे तर लेकरच नाही होय.
अरे यार, तोंड सांभाळून बोलणं. कुठं आहे काय आहे जागा वागा तर पाहत नाही. हा घरच समजतं काय कुठंही? आजूबाजूले लोक राहते, सगळे घरचेच आहे. ऐकन गिकन तर काय म्हणन, पाय म्हणन बबनची बायको तोंडाले तोंड देते म्हणन, नाव अक्कलच नाही म्हणन हिले, कुठेही लागते म्हणन बोलाले. पकड आता थोडीशी, समोर देऊन देजो मग मायाजवळ. बरं चालला. पाणी वाणी आहे ना यायच्यासाठी जवळ? हो ना हाय. बरं आणखी काही लागन तर सांगजो म्हटलं. हो हो. रिंकू, तुही पोरगी तर मस्त चालून राहिली पुढं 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 पुढं.
हो नाही, तिले काय असंच पाहिजे घुमाले, ते तर वाटच पाहिजे कधी पप्पा बाहेर जाते आणि कधी मम्मी बाहेर जाते. आज तर तिले मस्त मज्जा येऊन राहिली. पाय ना तू, रात्री घरी गेल्यावर पायात दाबायला लावते ते, तिचे पाय दुखते ना मग घुमू घुमू चालू चालू.
हो हो, दुखतच असेल ना, घरच्या घरी घरच्या घरी राहते आणि एखाद दिवशी मग बाहेर निघते लेकरं तर मग पाय दुखते ना. आपली तर लक्ष्मीचे पाय दुखते, ते तशीच करते. कुठं खेळली गेली जास्त चालली गेली म्हणजे तिचे पाय दुखते ना.
नाही तर काय मग.
चाल बाई परे, चाल मा समोर चाल.
<laughs> परीचे पप्पा कुठं चालता म्हटलं? गार्डनमध्ये घुमता थोडा वेळ चालता तिकडे प्राणी संग्रहालयमध्ये?
मी काय म्हणतो रिंकू, गार्डनमध्ये घुमल्यापेक्षा तिकडेच जाऊ म्हटलं प्राणी संग्रहालयमध्ये. आणि एक तर आपल्याजवळ टाईम कमी आहे, त्या हिशोबानं आपल्याला घुमा लागन. आणि तसंही म्हटलं तर गार्डनमध्ये काहीच नाही राहत, खेळणं कुदणं घुमणं फिरणं आणि झाडच पाय नाही म्हटलं. काय फुलाचे झाडं आणि मेहंदीचे झाडं हे पाहिल्यापेक्षा तिकडे चाल म्हटलं प्राणी संग्रहालयमध्ये.
अमाय, गार्डनमध्ये काय फक्त फुलाचेच झाड आहे काय? मस्त लेकरायचे खेळोणी आहे, झुला आहे, लेकरं खेळन, आम्ही थोडंसं झुला उला घेईन. आणि फुलाचे झाड आहे, थोडंसं गार्डनमध्ये बसन, चांगलं वाटन आम्हाला.
हो ते तर आहे, पण मी काय म्हणतो पहिले पाहून घेऊ ना आपण. हा प्राणी संग्रहालयमध्ये चाल, तिकडे पाहून घेऊ. टाईम भेटला आपल्याला, आपल्याजवळ टाईम उरला तर मग गार्डनमध्ये घुमणं फिरणं होते असा म्हणून राहिलो मी. तर पहिले आपण इकडे जाऊ, नंतर गार्डनमध्ये जाऊ, ठीक आहे?
हो हो जवई बुवा, बरोबर आहे ना तुमचं. गार्डनमध्ये टाइमपास केल्यापेक्षा चला चला, तुम्ही जिथं म्हणता तिथं चला.
हो ना मामीजी, तिकडे लई टाईम लागन आपल्याला घुमा फिरायला, 1-1.5 तास तर आरामात जाते. त्याच्यानं म्हटलं तिकडेच चला डायरेक्ट.
बरं ठीक आहे, चला मग समोर चला. चला मग तिकीट विकीट काढून घ्या.
हो हो काढतो मी तिकीट काढतो आणि चला मग. रिंकू मोजून घे ना किती जण आहे तर तिकीट काढायला बरं होईल मग. लेकरं किती आहे, लेडीज किती आहे ना जेंट्स किती आहे मोजून घे.
अमाय, किती जण आहे गड्या आम्ही मोजून घेतो. 1 2 3 4 5 6 आणि धारा 7, 7 जणी आम्ही. आणि हे किती काय, 1 2 3 4 5, 5 जण हे आणि बबन 1, 6. अहो टोटल म्हटलं आम्ही 7 आणि तुम्ही 6 असे 13 जण आहे. आणि 3 4 5, 5 लेकरं.
बरं बरं ठीक आहे ना, काढून घेतो मग मी तिकीट. थांबा 5 मिनिट, लवकर काढतो मी तिकीट 5 मिनिटाच्या आत.
हो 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 बाई रिंकू, डबल डबल तिकीट काढायला लागते काय म्हटलं? गेटवरच तर तिकीट काढली होती आपण ना, अजून काढायला लागते काय? हो काकू, आता मग आणि तिकीट काढली तर ते अंदर येवाची होय. आणि आता आपल्याला जिथं जिथं जायचं आहे, काय काय पावायचं आहे, तर इकडे अजून अलग अलग तिकीट काढायला लागते. प्राणी पाहायला जाऊ अलग तिकीट, गार्डनमध्ये झुला घ्यायला जाऊ तिथं अलग तिकीट, म्हणजे तिकीटच काढायला लागते ना. कुठंही तसंच आहे.
हा काय घुमा फिरायला येतो म्हटलं तर लय पैसे पाहिजे मग नाही? तिकटीले अलग पैसे, मग गार्डनमध्ये तिकीट काढायले अलग पैसे, काही खावा पेवाले अलग पैसे, लय पैसे जाते बाबा घुमण्या फिरण्यात बी नाही? हो ना काकू. किती वेळ आहे मग अजून तिकीट काढायला? जास्त वेळ नाही, 5 मिनिट लागेल तिकीट काढायला. यायचा तिसरा नंबर आहे ना, बाद नंबर लागते. हा काय हो, तिकीट काढू दे मग चाललो जाऊ. न तिकीट काढता तर जाऊ नाही देत. मोजते ना किती जण आहे काय आहे, तिकीट मोजते आपल्याला मोजते आणि मग अंदर जाऊ देते. हा काय.
बापरे, लोक तर लय येते हो फिराले रिंकू. पाय बरं, लय मोठी गर्दी आहे.
हो नाही, आज तर एवढी गर्दी नाही आहे, उद्या पाहिजे, उद्या रविवार आहे तर सुट्ट्या उट्ट्या राहते ना सगळेले, तर पाहिजे उद्या तर लय गर्दी राहीन. रविवारा दिवशी या नाही लागत, लय गर्दी राहते.
हो हो, आणि ड्युटी पाणीवरच्या लोकांना सुट्टी राहते ना रविवारी, त्याच्यानं येत असन घुमा फिराले.
हो, आणि आता लेकरायले सुट्ट्याही लागले, त्याच्यानं चालले घुमा फिराले. येतच राहते, चालूच राहते ना, रोजच चालू राहते. असं एकही दिवस नसन राहत का लोक नाही येत म्हणून, रोजच चालू राहते.
हो हो, आहे ना पाहण्यालायक, त्याच्यानं येते लोक पावाले. हो ना शांताबाई, मस्त जिकडे पा तिकडे पाहण्यालायक आहे ना, पाहू पाहूशा वाटते अजून अजून. हो ना रेखाबाई?
अन एवढे सारे जण आहे आपण घरचे घरचे लोक, तर चांगलं वाटून राहिलं. एक काय ना आलो तर मजा बी येऊन राहिली, नाही तर एक दोघी राहतो तर मजाही नाही येत.
नाही तर काय मग, म्हणून कुठेही जा तर एक काय ना जा, मस्त परिवार आणि मस्त घुमून फिरून येऊन जा.
हो हो शांताबाई, मी पहिल्यांदा आली बा, पण मला चांगलं वाटून राहिलं तुमच्या संग आली तर मजा येऊन राहिली मले. एकही दिवस बोर नसन गेला माया, मस्त मजा येऊन राहिली मले तुमच्या संग घुमणं फिरणं चांगलं वाटून राहिलं.
हा काय, आता येत जा आमच्या संग कधी बी.
हो हो, येत जाईन ना, आता जात जाऊ लेकाले, तुम्ही जिथं जाल तिथं मी येतच जाईन ना. बाई धारा, हात दुखला असेल ते दे ना माझ्याजवळ, पकडतो मी. हा दे म्हटलं, रोहनले दे माझ्याजवळ.
चाल ना हो आई, हा एक तर चालू चालू तू थकली असन ना, काय याले पकडतं. चाल तू तू यानं चालणं आणि याले पकडणं होते काय? पकडतो मी, पकडतो. हात दुखन तर दिन ना त्याच्या बापाजवळ.
म्हटलं हात दुखन तर सांगजो, पकडन मी.
नाही नाही, हात घे नाही दुखला, पकडतो मी, पकडतो. हात दुखन तर आहेच नाही, हे देऊन देईन त्याच्याजवळ. अहो हात दुखन तर माझ्याजवळ देजो, आम्ही नाही आहे काय पकडाले? आ असं आहे काय बबन जवळच दिलं पाहिजे म्हणून? मी आहे, तुझी ननद आहे तिकडे, शांताबाई आहे, रिंकू आहे, हा कोणाजवळ दे, कोणी पकडते. असं आहे काय कोणी पकडणार नाही म्हणून? कोणी पकडते. हात दुखला तर सांगजो. रेखाबाई, हात दुखला काय? पकडू पकडू हात दुखला असेल तर दे, मी पकडतो त्याले. नाही हो चंद्रकलाबाई, हात घे नाही दुखला, पकडतो ना मी. सवयच पडली आता मले यायले पकडायची आणि घेऊन चालायची. हो ते तर आहे म्हणा, पण आता लय मोठं गार्डन आहे, घुमा फिरायला लय वेळ लागते ना, म्हणून म्हटलं पकडू पकडू हात पकडून जाईन, त्याच्यानं म्हणून राहिले. हात गी दुकान तर सांग जा बा, हाय ना मी पकडाले. आ विचार नका करजा देऊ का नाही देऊ, काही म्हणून काय नसन तसं, कोणताच विचार नका करू, देऊन देजा म्हटलं, पकडा ना मी. बरं बरं ठीक आहे ना, हात दुखल्यावर सांगतोच मी. हो हो.
रिंकू, पायजा म्हटलं, बरोबर चालजा. इथं अंदर जावाचं आहे आपल्याला आणि एकीमेकीवर लक्ष ठेव जा. हा, गर्दी जास्त राहते, नाही तर मग भूलभाल व्हान, कुठं गेली वन, कुठं हाय व. हा, इकडे शोधा लागन म्हटलं एकीमेकीले.
नाही हो, हारपत गिरपत नाही, लक्ष ठेवतो ना आम्ही. हा, आता एका मागं एक संग संग तर चाल नाही, कोणी मागं नाही आणि कोणी पुढं नाही. तुमच्या मागं मागं येऊन राहिलो आम्ही बरोबर. आहे ना चंद्रकला मावशी मागं आहे, लक्ष ठेवते ते. मावशी, लक्ष ठेवजो म्हटलं सगळेवर.
हो हो, आणतो मी, सगळेले आणतो म्हटलं मी. तुम्ही न्या बरोबर, तुमच्या मागं मागं येतो आम्ही. कोणी हरकत नाही ना काही नाही, कोणी कुठंच नाही जात म्हटलं. आम्ही एका मागं एकच चालतो ना.
हो, तेच म्हटलं, नाही तर मग कोणी इकडे जाऊ दे आणि कोणी तिकडे जाऊ दे, असं नका करजा. एका मागं एक, एका मागं एक, बरोबर व्यवस्थित यायचं आणि पाहायचं आणि चालायचं.
हो हो, येतो ना आम्ही, चला.
बरं बरं.
अमाय बाई, मच्छा होय हो या. पाय बरं किती मोठे मोठे मच्छा आहे.
हो नाही, मोठे मोठे आहे ना.
हो ना शांताबाई, लय मोठे मोठे आहे. गण्यापेक्षाही मोठी मच्छी दिसून राहिली मला तर. हो ना, मच्छा होय का काय होय बाबा, मी तर पहिल्यांदा पाहून राहिली एवढी मोठी मच्छी.
आता पहा नाही तुम्ही, जमतेम तर सुरुवातच झाली. आता समोर समोर पहा म्हटलं तुम्ही, लहानपासून तर चांगले मोठमोठ्या मच्छा इथं म्हटलं. आपण तर काही काही मच्छा पाहिलेही नाही, तशा तशा मच्छा म्हटलं इथं पाहण्यालायक. आता पाहून घ्या तुम्ही समोर समोर. आता तर जमतेम सुरुवातच झाली म्हटलं, समोर समोर चला, आणखी मस्त मस्त आहे पाहण्यालायक.
झालं ना पाहून, चालायचं मग पुढं.
हो हो, चाल ना दादा, चाल पुढं चाल. बाप रे शांताबाई, मच्छा तर पाय, मच्छा होय का काय होय हे? हो नाही तर काय, पाय बरं किती मोठ्या मोठ्या आहे.
कोणत्या मच्छा आहे गंगाधर भाऊ? नाव दिलं राहते ना शांताराम भाऊ, वाचा बरं काय लिहिलं आहे तर, कोणत्या काय मच्छा होय तर. अरे हो लेकाले, वर नाव आहे, दिसूनही नाही राहिलं काय लिहिलं आहे काय नाही तर, ओळखाले नाही येत. हाव काय, मी काय म्हणतो मामीजी, एकाच ठिकाणी म्हटलं जास्त टाईम नका लावू. पायनं आहे अन समोर जाणं आहे, पायनं आहे समोर जाणं आहे. नाही तर मग आपण एकाच ठिकाणी 5-5 मिनिट, 10-10 मिनिट थांबू तर लय वेळ जाईन म्हटलं आपलं. फक्त आपल्याला पायनं आहे आणि समोर जाणं आहे. जमते मग आता आपण इथंच आहे म्हटलं. तर अजून समोर आपल्याला गार्डनमध्ये जाणं आहे, तिकडे वाघ आहे, पक्षी आहे, प्राणी आहे, त्याला पाहायला जाणं आहे.
ठीक आहे ना जवळ बुवा, तर चला ना तुम्ही, आम्ही तुमच्या मागं मागं येतो.
बरं ठीक आहे. इथं लहान मच्छा आहे शांताराम भाऊ, लहान लहान आहे मस्त. कोणत्या मच्छा होय तर, काळ्या कलरच्या आहे. हो, मस्त मच्छा आहे ना, पाहण्यालायकच आहे, पाहू पाहूशाच वाटते. आपलीकडे नाही आहे पण अशा मच्छा बाजारात नाही आहेत. शो पीससाठी आणत असन नाही विदेशातून घे. <laughs> काय माहितीची बहीण कुठून आणते काय आणते, पण चांगला आहे मच्छा आहे.
चला चला समोर जाऊ. इथं म्हटलं शांताबाई कसा काय टाइम जाईन तर काही समजतच नाही म्हटलं नाही. लवकर आले पाहिजे होतं आपण सकाळूनच, मस्त आरामात पाहणं झालं असतं आपलं नाही, आरामात पाहणं झालं असतं आणि गार्डन मध्ये घुमणं फिरणं खेळणं कुठं झालं असतं. हो ना, सकाळूनच या लागते तेव्हा शांततेनं पाहणं होते म्हटलं. पाय बरं किती मस्त आहे पाहण्यालायक. लय वेळचं आलो आपण, कसा काय टाइम जाऊन राहिला आपला काही समजायलाच नाही येऊन राहिलं. हो ना.
आलो बापा मच्छा पाहून. आता इकडे काय आहे? जनावर आहे ना, जनावर आहे आता इकडे.
हो आई, आता इकडे जनावर आहे ना, पाहून घे जा, सगळेच जनावर आहे. अस्वल आहे, वाघ आहे, पक्षी आहे, प्राणी आहे, सगळेच आहे.
अमाय बाई शांताबाई, मोठे मोठे जनावर आहे. हो ना, मस्त चारा भेटते, वेळेवर पाणी भेटते, खाऊन पिऊन किती मस्त तंदुरुस्त आहे. हो ना, पाय बरं, त्याले चारा, त्याले पाणी सगळंच भेटते, मस्त सेवा राहते यायची. हो ना.